avinash kharshikar म्हणजे मराठी मनोरंजन विश्वातील हँडसम एव्हरग्रीन चॉकलेट हिरो. नाटक, मालिका आणि चित्रपट या तिन्ही माध्यमात त्यांनी आपल्या अभिनयाची मोठी छाप सोडली. पण त्यांची ओळख केवळ अभिनेत्यापुरती मर्यादित राहिली नाही. आज आपण यूट्यूब, CD किंवा DVDवर जुन्या गाजलेल्या मराठी नाटकांचा आनंद घेऊ शकतो, याचं संपूर्ण श्रेय avinash kharshikar यांना जातं. त्यांच्या या अनमोल योगदानाबद्दल आणि त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. बालपण आणि शिक्षण. avinash kharshikar यांचा जन्म 1952 साली पुण्यातील नारायण पेठेत झाला. सातारा हे त्यांचं मूळ गाव असलं तरी त्यांचं बालपण आणि प्राथमिक शिक्षण पुण्यातच झालं. त्यांचे वडील LICमध्ये नोकरीला होते, तर आई गृहिणी होत्या. मध्यमवर्गीय कुटुंबात लहान बहीण, आई वडील यांच्यासोबत त्यांचा साधा सोपा संसार होता. वडिलांची नोकरी फिरती असल्यानं अविनाश यांनी सेंट्रल स्कूलमधून प्राथमिक शिक्षण घेतलं. पुढे त्यांनी पुण्यातील MES कॉलेजमधून वाणिज्य शाखेतून पदवी प्राप्त केली. शाळा आणि कॉलेजात खर्शीकर खेळांमध्ये सक्रिय असायचे, पण अभिनयात त्यांचा कधीच सहभाग नव्हता. मात्र लहानपणापासून त्यांना चित्रपटगृहात जाऊन सिनेमे पाहण्याची आवड होती. कॉलेजचं शिक्षण पूर्ण झाल्यावर अविनाश यांनी बँक ऑफ महाराष्ट्राच्या पुणे शाखेत नोकरी सुरू केली, पण तिथे त्यांचं मन रमलं नाही. 1975-76मध्ये त्यांनी ती नोकरी सोडली आणि तत्कालीन मद्रास इथं दिग्दर्शक निर्माते के बालचंद्र यांच्या व्हीनस कंपनीत ट्रेनी प्रोडक्शन असिस्टंट म्हणून काम सुरू केलं. तिथे त्यांनी राजेश खन्ना यांच्या अनेक चित्रपटांसाठी प्रोडक्शनचं काम पाहिलं. याच काळात त्यांची भेट रमेश देव यांच्याशी झाली, ज्यांना स्वतःची प्रोडक्शन कंपनी सुरू करायची होती. रमेश देव यांनी अविनाश यांना मुंबईत येण्याचा प्रस्ताव दिला आणि अविनाश यांनीही होकार दिला. रमेश देव यांच्या प्रोडक्शन अंतर्गत सुखांनो या मराठी चित्रपटाचं संपूर्ण प्रोडक्शनचं काम अविनाश यांनी यशस्वीरित्या पार पाडलं. त्यावेळी त्यांचा पगार होता फक्त 150 रुपये महिना. याचबरोबर ते रमेश देव यांच्या नाटक कंपनीचं व्यवस्थापनही सांभाळत होते. रमेश देव यांच्या अजिंक्य थिएटर्सच्या आव्हान या नाटकाचं व्यवस्थापन करत असताना एकदा जयंत सावरकर प्रयोगाला पोहोचू शकले नाहीत. रमेश देव यांनी अविनाश यांना सावरकर यांची भूमिका साकारण्यास सांगितलं. कुलदीप पवार यांच्या मदतीनं अविनाश यांनी मेकअप केला, पण ऐनवेळी जयंत सावरकर पोहोचले आणि अविनाश यांना मेकअप काढावा लागला. पुढे जळगावात आव्हान नाटकाचा प्रयोग असताना पुन्हा जयंत सावरकर यांना येणं शक्य झालं नाही. यावेळी अविनाश यांना नाटकाचे सर्व संवाद पाठ होते. त्यांनी स्वतः ती भूमिका साकारण्याचा निर्णय घेतला आणि याच अपघातानं त्यांची अभिनय क्षेत्रात एंट्री झाली. या नाटकाचे त्यांनी जवळपास 250 प्रयोग केले. अभिनयाबरोबरच ते नाटकाचं व्यवस्थापनही उत्तम सांभाळत होते. लग्नाची बेडी, दिवा जळू दे, सौजन्याची ऐशी तैशी यासारख्या अनेक नाटकांचं व्यवस्थापन त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलं.
दे या सौजन्याचा एक फायदा उठवला पाहिजे.
काय? कुठला रे?
पेटी काढ, तबला काढतो.
हे नानानी डबे वाजू नको म्हणून सांगितले.
हा. ए, डबे नाहीयेत, तबला आहे तबला.
मग? अरे वा.
कालच माझ्या मित्राकडून आणलाय उसना.
हो.
ए, पण नाना रागावले म्हणजे?
ते कसे रागवतील?
का?
ते सौजन्यात नाहीत का? वाजव. काय शाबास. आहाहाहा. वा वा.
avinash kharshikar यांनी अभिनेत्याच्या रूपात माझी बायको माझी मेवणी, तुझं आहे तुझं पाशी, सौजन्याची ऐशी तैशी, वासूची सासू, अपराध मीच केला यांसारख्या नाटकातून हजारो प्रयोग केले. विशेषतः माझी बायको माझी मेवणी या नाटकाचे 5000 ते 6000 प्रयोग त्यांनी सादर केले. पण त्यांना खरी ओळख मिळाली ती सौजन्याची ऐशी तैशी या नाटकापासून. तुझं आहे तुझं पाशी या नाटकाचे तब्बल 43 वर्ष त्यांनी प्रयोग केले. अविनाश यांनी 1978 साली बंदिवान मी या संसारी या चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. हा चित्रपट 1988 मध्ये प्रदर्शित झाला आणि अरुण कर्नाटकी यांनी त्याचं दिग्दर्शन केलं होतं. या चित्रपटातील त्यांची छोटीशी भूमिका असूनही त्यांनी प्रेक्षकांचं लक्ष वेधलं. त्यानंतर 1983 मध्ये बायको असावी अशी या चित्रपटात त्यांनी साकारलेली डॉक्टर वामन ही व्यक्तिरेखा प्रेक्षकांना विशेष आवडली. त्यांच्या नैसर्गिक अभिनय शैलीनं आणि उत्कृष्ट विनोदी टायमिंगनं त्यांना मराठी चित्रपटसृष्टीत वेगळी ओळख मिळवून दिली. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासारख्या दिग्गजांसोबतच्या त्यांच्या केमिस्ट्रीनं अनेक चित्रपटांना यश मिळवून दिलं. दूरदर्शन मालिकांमध्येही त्यांनी आपली छाप सोडली. कमिशन, नसती आफत, दामिनी यासारख्या मालिकांमधील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांना विशेष आवडल्या. विशेषतः दामिनी या मालिकेचे त्यांनी 700 ते 800 भाग केले. याशिवाय बाप का बाप, तुळस आली घरा, माहेरची पाहुणी, घायाळ, चालू नवरा भोळी बायको यासारख्या मालिकांमधूनही त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. avinash kharshikar यांचं मराठी रंगभूमीवरील योगदान अभिनयापुरतं मर्यादित नव्हतं. त्यांनी मराठी आणि गुजराती नाटकांचं संवर्धन आणि दस्तावेजीकरण करून एक मैलाचा दगड रचला. 2000च्या दशकात त्यांनी अभिनयातून काही काळ विश्रांती घेऊन जुन्या आणि गाजलेल्या नाटकांचं दस्तावेजीकरण केलं. त्यांनी सुमारे 450 मराठी आणि 250 गुजराती नाटकांचं 3 सेटअप कॅमेऱ्यांद्वारे रेकॉर्डिंग करून VHS आणि CD स्वरूपात संकलन केलं. सौजन्याची ऐशी तैशी, वासूची सासू यासारख्या नाटकांचं रेकॉर्डिंग त्यांनी केलं. यामुळे ग्रामीण आणि शहरी प्रेक्षकांना ही नाटकं घरी बसून पाहण्याची संधी मिळाली.
तुझ्याशिवाय लायको बायकात देखणं दुसरं आहे कोण या घरात?
जीजू, तुम्ही मला देखणी म्हणालात?
मग ते ताईला देखणी म्हणू?
जीजू, तुम्ही किती स्मार्ट आहात.
हो. येस.
किती स्पोर्ट आहात.
अरे हळू.
या कार्यामुळे मराठी रंगभूमीचा समृद्ध वारसा नव्या पिढीपर्यंत पोहोचला आणि डिजिटल स्वरूपात जतन झाला. अभिनय आणि व्यवस्थापनाबरोबरच अविनाश यांनी निर्मिती क्षेत्रातही पाऊल ठेवलं. त्यांनी बकुळा नामदेव घोटाळे आणि माझा नवरा तुझी बायको या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते म्हणून काम पाहिलं. याशिवाय माझा नवरा तुझी बायको या चित्रपटाची निर्मितीही त्यांनी केली. avinash kharshikar यांनी नवोदित कलाकारांना प्रोत्साहन दिलं आणि मराठी नाटकांचं दस्तावेजीकरण करून त्यांना नव्या पिढीपर्यंत पोहोचवलं. त्यांच्या या कार्यामुळे मराठी रंगभूमीचा वारसा जतन झाला आणि त्यांना रंगभूमीप्रेमींचा आदर मिळाला.
avinash kharshikar यांचं निधन 8 ऑक्टोबर 2020 रोजी ठाण्यातील त्यांच्या निवासस्थानी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने झालं. त्यांना तातडीनं ठाण्यातील बेधनी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. निधनाच्या वेळी ते 68 वर्षांचे होते. यापूर्वी त्यांना काही आरोग्याच्या समस्या होत्या. 2 वर्षांपूर्वीच त्यांच्या पायाची शस्त्रक्रिया देखील झाली होती आणि जानेवारी 2020 मध्ये यकृताशी संबंधित समस्यांमुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तरीही त्यांनी या आजारांवर मात करून पुन्हा सक्रिय काम सुरू केलं होतं. त्यांच्या अचानक निधनानं मराठी आणि गुजराती मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली. avinash kharshikar हे मराठी चित्रपट, रंगभूमी आणि दूरदर्शन क्षेत्रातील एक अष्टपैलू कलाकार होते. त्यांच्या नैसर्गिक अभिनयानं, विनोदी शैलीनं आणि प्रेक्षकांशी जोडून घेण्याच्या कलेनं ते प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी घर करून गेले. त्यांनी अभिनय, निर्मिती आणि दस्तावेजीकरणाच्या माध्यमातून मराठी आणि गुजराती मनोरंजन विश्वाला समृद्ध केलं. त्यांचं निधन ही मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीसाठी मोठी हानी आहे.
एक तर तुम्ही साडी नेसता नेसता चहा करा किंवा चहा करता करता साडी नेसा, म्हणजे काय होईल की दोन्ही एकदम होईल, नाही का? <laughs>
जा साडी नेस.
कोण कोण?
तो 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 काय?
नाही म्हटलं दुबईहून आलात, काही सोनं बिनं आणलं असेलच.
हो आणलं ना, खूप आणलं, टोपली भरून आणलंय.
काय म्हणता?
अहो सगळ्या चाळकरांना फुक्कट वाटणार आहोत.
आ?
असं केव्हा?
येत्या दसऱ्याला.
आ?
चला.
दसऱ्याला.
सगळे ताई टकले कसे ते कळत नाही मला.